केंद्र शासनाची मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी पीएम मोदी यांच्या हस्ते दोन हजार रुपये. पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. या ठिकाणी केंद्र शासनाकडून एक पोस्टर जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पीएम किसान सन्मान निधीच्या अधिकृत ट्विटरवरती माहिती देण्यात आलेली आहे. अन्नदाताओं को प्रधानमंत्री जी का उपहार, हर किसानों के खाते में पहुंचेंगे दो हजार रुपये. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना की इक्कीसवीं किस्त का हस्तांतरण जल्द ही, अधिक जानकारी के लिए हमारे साथ जुड़े रहे, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, हे पोस्टर जारी करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की पीएम किसान सम्मान निधी का सम्मान, या ठिकाणी खुशहाल किसान की पहचान, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी पीएम किसान सम्मान निधि योजना की इक्कीसवीं किस्त को डी बी टी के माध्यम से जल्द ही ट्रांसफ़र करेंगे. सभी पात्र किसान भाई बहन योजना का लाभ उठाने के लिए अपनी ई के वाई सी पूरी करवाए और अग्रिम किस्त का लाभ उठाए. या ठिकाणी आपण पाहू शकता, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा इक्कीसवीं किस्त का ट्रांसफ़र जल्द ही किसानों के खाते में किया जाएगा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी यांच्या हस्ते एकोणीसवा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यापूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ उचलावा असं केंद्र सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. पण त्यापूर्वी ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेली नाही, अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करून जो येणारा जो एकोणीसवा हप्ता आहे तो थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल. अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.